Telhara तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात आदिवासी भागातील गावांसह समाविष्ट 14 गावांसाठी सद्य परिस्थितीत एकच नियमित कर्मचारी कार्यरत आहे. त्यामुळे पशुधनांवरील अज्ञात आजारामुळे परिसरातील पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आडगाव बुद्रुक येथे पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 असून यातील रिक्त असलेले पशुधन विकास अधिकारी पदी डॉक्टर अबोली कथे यांची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु त्यांचा प्रशिक्षण कालावधी सुरू आहे. तसेच 2 परिचर पदे रिक्त आहेत, तर एक पट्टीबंधक फक्त येथे नियमित कार्यरत असल्याने एका कर्मचाऱ्याच्या भरोशावरच सद्यस्थितीत आडगाव बुद्रुकचा पशुवैद्यकीय दवाखाना आज सुरू आहे. आडगाव बुद्रुक पशुवैद्यकीय दवाखान्यामधील 14 गावांमध्ये 4000 गोवंश व 5500 इतर जनावरांचा समावेश आहे. अशा परिस्थितीत हिवरखेड येथील आदिवासी भागातील गावांसह 15 गावांमधील 9500 जनावरांचा व्याप सांभाळून डॉक्टर मंगेश दांदळे हे अडगाव बुद्रुकचा प्रभार सांभाळत आहेत. गेल्या आठवडाभरापासून आदिवासी भागातील काही रुपागड, धोंडा आखर, भिली येथील मेंढ्यांवर आलेल्या अज्ञात आजाराने थैमान घातले असून यात 200 ते 300 मेंढ्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. दररोजच्या मेंढ्यांच्या मृत्यूचे सत्र अजूनही चालूच आहे. तर चितलवाडी येथील 3 जनावरांमध्ये लंपी सदृश आजाराची लक्षणे दिसल्याने पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा परिस्थितीत हिवरखेड येथील व्याप सांभाळत प्रभारी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर दांदळे यांना निर्माण झालेल्या परिस्थितीवर मात करण्यासाठी कसरत करावी लागत आहे. आज निर्माण झालेल्या परिस्थितीत शासन पशुवैद्यकीय दवाखाना व त्यांच्या मार्फत द्याव्या लागणाऱ्या सेवांबाबत उदासीन असल्याचे दिसून येत आहे. या गंभीर बाबीकडे शासन आणि लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देण्याची गरज असल्याची बाब पशुपालकांनी व्यक्त केली आहे. आदिवासी भागातील गावांचा समावेश असलेल्या आडगाव बुद्रुक येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 मध्ये पुरेसे कर्मचारी व नियमित पशुधन विकास अधिकारी कार्यरत असते तर अज्ञात आजाराने मेंढपाळ यांचे झालेले नुकसान टाळता आले असते, अशी खंत मेंढपाळांनी व्यक्त केली. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, आडगाव बुद्रुक.